नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून अनेक योजना राबवल्या जातात. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वर्षी बांधकाम कामगार नोंदणी रिन्यूअल करावे लागते. जर तुमची नोंदणी रिन्यूअल असेल तरच तुम्हाला मंडळाच्या योजनांचा लाभ घेता येतो. मित्रांनो, बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्रात बांधकाम कामगार रिन्यूअल फॉर्म कसा भरायचा, त्याची संपूर्ण प्रोसेस काय आहे, कागदपत्रे कोणती लागतात, बांधकाम कामगार नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरावे, बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्र कोठे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांधकाम कामगार रिन्युअलचा फॉर्म यापूर्वी आपण मंडळाच्या वेबसाईटवरती डायरेक्ट भरत होतो, पण आता दोन हजार पंचवीसमध्ये मंडळाच्या नवीन नियमानुसार आपल्याला मंडळाच्या वेबसाईटवरती bandhkam kamgar renewal form direct भरता येत नाही. आता तुम्हाला जर bandhkam kamgar renewal form भरायचा असेल तर मंडळाच्या तालुका सुविधा केंद्रातून ऑनलाईन नोंदणी रिन्युअल करावी लागेल. बांधकाम कामगार रिन्युअलचा फॉर्म तुम्ही फक्त तालुका सुविधा केंद्रामध्येच भरू शकता. सध्या तरी इतर कुठेही तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्र कुठे आहे हे माहीत नसेल तर तुम्ही मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी संपर्क याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला पेज खाली स्क्रोल डाऊन करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता आणि प्रभारी संपर्क तपशील. डाउनलोड या बटनावरती क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोड करून तुमच्या तालुक्यात तालुका सुविधा केंद्र कुठे आहे याची माहिती घेऊ शकता. आता यानंतर तुम्हाला बांधकामावरची ऑनलाईन नोंदणी रिन्युअल करण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता असते. यामध्ये तुमचे आधार कार्ड, तुमचे रेशन कार्ड, तुम्ही नव्वद दिवस काम केल्याचे इंजिनियर किंवा ठेकेदाराचे प्रमाणपत्र, तुमचे बँक पासबुक, पासपोर्ट साईज तीन फोटो, तुमचे फॅमिलीमधील सर्व लोकांचे आधार कार्ड आणि आवश्यकतेनुसार इतर कागदपत्रे तुम्हाला एकत्र करायचे आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कुठून मिळवायचे आणि ते प्रमाणपत्र कसे भरायचे याविषयीची माहिती आपण घेऊया. तर नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेचसे फॉर्म्स पाहायला मिळतील. यापैकी चौथ्या क्रमांकाचे फॉर्म बांधकाम कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे, बांधकाम कामगारांनी मागील वर्षात नव्वद किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करून डाउनलोड करायचं आहे. आता बांधकाम कामगाराचे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरायचे हे आता आपण या ठिकाणी पाहूयात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बांधकाम कामगार नव्वद दिवसाचे प्रमाणपत्राचा नमुना. या प्रमाणपत्रामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जावक क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या बाजूला जावक दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो तुमचा लावायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला नियोक्त्याचा, ठेकेदाराचा विकासाचा तपशील भरायचा आहे. यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नियोक्त्याचे किंवा ठेकेदाराचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर त्याच्या खाली नियोक्त्याच्या ठेकेदाराचा आस्थापनाचे नाव म्हणजे त्याच्या फर्मचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर त्याच्या खाली नियोक्त्याचा ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक, हा रजिस्टर्ड नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली ज्या विभागामार्फत नोंदणी प्रमाणपत्र जारी करण्यात आले त्या विभागाचं नाव या ठिकाणी खाली टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला नियोक्त्याचा किंवा ठेकेदाराचा पत्ता जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली गाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड ही माहिती भरायची आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला संपर्क क्रमांक म्हणजे नियोक्त्याचा संपर्क क्रमांक जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली बांधकाम कामगाराचा तपशील या ठिकाणी बांधकाम कामगाराची संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा बांधकाम कामगाराचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याचे वय टाकायचं आहे, त्यानंतर बांधकाम कामगाराचा पत्ता असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर त्याचे गाव, त्यानंतर त्याचा तालुका, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर पिनकोड ही सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला संपर्क क्रमांक, या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला बांधकामाची नोंदणी करत असताना जो मोबाईल नंबर दिलेला असतो तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली कामाचा प्रकार किंवा स्वरूप, या ठिकाणी बांधकामावर कोणत्या प्रकारचे काम करतो ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला कामाचा कालावधी म्हणजे ज्या तारखेपासून ज्या तारखेपर्यंत तुम्ही काम केले त्या दोन्ही तारखा तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि किती दिवस तुम्ही काम केलं ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी एकूण दिवस या ठिकाणी टाकायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली गाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर नमूद बांधकामावरची नियुक्ती दिनांक म्हणजे ही नियुक्ती दिनांक जी आहे ते तुम्ही या ठिकाणी कामाचा कालावधी या ठिकाणी पहिली जी तारीख टाकता तीच तारीख तुम्हाला या ठिकाणी खाली नियुक्ती दिनांकमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराला दिवसाचे वेतन किती मिळते तर एका दिवसाचे वेतन जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, विकासकाचा सही आणि शिक्का या ठिकाणी खाली घ्यायचा आहे. त्यानंतर तसेच वरती सुद्धा फोटोवरती तुम्हाला या ठिकाणी नियोक्त्याचा किंवा ठेकेदाराचा शिक्का घ्यायचा आहे. हा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला ही सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला तालुका सुविधा केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. तालुका सुविधा केंद्रात कोणतेही झेरॉक्स स्वीकारला जात नाही. तुम्ही शक्यतो ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी घेऊन जायचे आहे. रिन्युअल करत असताना स्वतः बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्रात उपस्थित असणे आवश्यक आहे. तसेच त्याचा मोबाईल नंबर सुद्धा हा चालू असला पाहिजे. आता तालुका सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमची सर्व कागदपत्रे बरोबर आहेत की नाही हे त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्याकडून चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक टोकन नंबर दिला जाईल. आता टोकन नंबर घेऊन तुम्हाला तिथे असलेल्या ऑपरेटरकडे तुमचे फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी तुम्हाला ऑपरेटरला सांगायचा आहे. आता यानंतर तुमचा फॉर्म बांधकाम कामगार रिन्युअलसाठी भरला जाईल. फॉर्म भरल्यानंतर बांधकाम कामगाराचा एक फोटो घेतला जाईल आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचा अंगठ्याचा ठसा सुद्धा या ठिकाणी घेतला जाईल आणि यानंतर तुमचा रिन्युअलचा फॉर्म सबमिट करण्यात येईल. फॉर्म सबमिट झाल्यापासून एक महिन्यानंतर आपल्याला मंडळाकडून रिन्युअल संदर्भात मेसेज पाठवला जाईल. त्यामध्ये आपल्याला कळेल की आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही. आणि जर तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर तुम्ही प्रोफाईल लॉग इन करून सुद्धा तुमच्या रिन्युअलचा स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला एक रुपयाची नोंदणी रिन्युअल फी भरावी लागते. नोंदणी रिन्युअल फी कशी भरावी याचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी bandhkam kamgar renewal form तालुका सुविधा केंद्रात कसा भरावा याविषयीची माहिती. मित्रांनो, तुम्हाला बांधकाम कामगार रिन्युअल संदर्भात काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.